गुन्हेगारी विश्वातील एक मोठ्या कारवाईबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. नागपूर पोलिसांनी एका चोरट्या टोळीचा पर्दाफाश केला आहे, ज्यांनी शहरात आणि आसपासच्या जिल्ह्यात अनेक दुचाकी चोऱ्या आणि घरफोडीचे गुन्हे केले होते. या कारवाईत पोलिसांनी सुमारे दोन लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
पंधरा ऑगस्ट रोजी नागपूर पोलीस गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचचे पथक पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एका विश्वसनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. माहितीनुसार पोलिसांच्या रेकॉर्डवरील आरोपी तेवीस वर्षीय इरफान शेख याने अनेक ठिकाणी दुचाकी चोरी आणि घरफोडीचे गुन्हे केले आहेत. नुकतेच त्याने एक जुलै रोजी हुडकेश्वर येथील एका कॅफेजवळ ऍक्टिवा मोपेडची चोरी केली होती, ज्याचा सीसीटीव्ही व्हिडिओही पोलिसांना मिळाला. पोलिसांनी इरफान शेखला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने सक्करदरा, अजनी, धंतोली, लकडगंज आणि भंडारा परिसरातूनही दुचाकी चोरी केल्याचे कबूल केलेत. त्याने आपले साथीदार शेख सोहेल उर्फ लाला व एकवीस वर्ष यांच्या मदतीने या गाड्या चोरी केल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी सोहेलला त्याच्या हिंगणघाट येथील घरातून अटक केली आहे. सोहेलने चौकशी दरम्यान सांगितले की ते दोघे चोरीच्या गाड्या भंडारा आणि हिंगणघाट येथील ओळखीच्या लोकांना खोटे बोलून विकत असत आणि त्यातून मिळालेले पैसे आपसात वाटून घेत असत.
सदरचे दोन्ही आरोपी हे काही एक कामधंदा करत नाहीत, फक्त गाडी चोरी करून त्या गाड्या त्यांचेच परिचित असलेल्या लोकांकडे वेगवेगळी कारणे सांगून उधार पैसे घेऊन त्या गाड्या गहाण ठेवतात व मिळालेले पैसे आपापसात वाटून घेऊन ते पैसे खाण्यापिण्यात व मौज मजा करण्यात उडवतात.
या कारवाईत पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून त्याच्याकडून एकूण नऊ गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी दोन्ही आरोपींकडून एक लाख सत्त्याण्णव हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यात चोरीच्या दुचाकींचा समावेश आहे. जप्त केलेला मुद्देमाल आणि आरोपींना पुढील कारवाईसाठी नंदनवन पोलीस स्टेशनकडे सोपविण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, सह पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
आरोपी नामे इरफान हमीद शेख व आरोपी शेख सोहेल उर्फ लाला शेख जाबीर राहणार हिंगणघाट यांना ताब्यात घेऊन प्राप्त सी सी टी व्ही फुटेजच्या अनुषंगाने तपास करत असताना आरोपींकडे सखोल तांत्रिक तपास केल्यावर त्यांनी नागपूर शहरातील हुडकेश्वर, लकडगंज, सक्करदरा, अजनी, धंतोली या पोलीस ठाणे हद्दीत ॲक्टिवा गाडी चोरी केल्याचे तसेच या ॲक्टिवाचा वापर करून लकडगंज व हुडकेश्वर येथे घरफोडी केल्याचे तपासात निष्पन्न झालेलं होतं. त्यावरून आरोपींकडे तपास केला असता आरोपींनी नागपूर शहरात चोरी केलेल्या गाड्या ज्या आहेत त्यांच्याच परिचित लोकांना उधार पैसे घेऊन त्या गाड्या त्यांच्याकडे गहाण ठेवल्याचे तपासात निष्पन्न झाले होतं. त्यावरून सदर आरोपींकडे तपास करून त्यांच्याकडून एकूण सात मोपेड ॲक्टिवा गाड्या तसेच त्यांनी घरफोडी चोरीमध्ये चोरी केलेला मुद्देमाल असा एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार सहाशेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे जे नऊ गुन्हे उघडकीस आलेले आहेत ते गुन्हे लकडगंज, धंतोली, सक्करदरा, अजनी, हुडकेश्वर या पोलीस ठाण्यातील वाहन चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदर आरोपी हे पुढील तपासकामी लकडगंज पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेले आहेत.
नागपूर पोलिसांच्या यशस्वी कामगिरीमुळे शहरात आणि परिसरातील दुचाकी चोरांच्या टोळ्यांना एक मोठा धक्का बसला आहे. या कारवाईमुळे चोरांच्या घटनांवर काही प्रमाणात नक्कीच नियंत्रण येईल अशी आशा आहे. ही बातमी इथेच संपत नाही, आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत.